नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
त्यांना आपण विचारूया कशा पद्धतीने नियोजन केलं आहे. नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
बाळूमामाचं मंदिर आता तुम्ही इथं बांधलेलं आहे आणि 31 जुलैला त्याचं या ठिकाणी स्थापना आहे आणि कलशारोहण समारंभ आहे. काय म्हणजे कसं आलं डोक्यात तुमच्या बाळूमामा मंदिर बांधायचं?
एक मी बाळूमामाचं निस्सीम भक्त म्हणून गेली 20 वर्षे कोल्हापूर ते आदमापूर जाणं येणं असतं. तिथलं बाळूमामाच्या देवस्थानच्या तर्फे बरेचसे सामाजिक उपक्रम राबवले जातात आणि बाळूमामा देवस्थान TV मालिकामध्ये सुरू होऊन संपूर्ण महाराष्ट्र, देश म्हणलं तरी चालेल, हरकत नाही, तळागाळात पोचलेलं आहे. आणि ते एक जागृत देवस्थान असल्यामुळं, लोकांचं बी ओढ भरपूर असल्यामुळं माझ्या बी मनात आमच्या मळ्यात घेतलेल्या जमिनीमध्ये विकत एक आशीर्वाद मिळावा म्हणून बाळूमामाचं मी तिथे मंदिर स्थापना करायचं ठरवून आज पूर्ण होत आहे. आणि 31 जुलै 2025ला ते मूर्ती प्रतिष्ठापना, कलशारोहण आणि माझ्या घराचं वास्तुशांती असं
असे वेगवेगळे उपक्रम
असे वेगवेगळे उपक्रम ठेवलेले आहेत. त्या अनुषंगानं प्रतिष्ठित लोकांना, सर्वसामान्य नागरिकांना, मित्रमंडळी, पत्रकार मंडळी, सगळ्या लोकांच्या हस्ते इथं येऊन कार्यक्रम आयोजन करून त्यांचं मी आशीर्वाद घेणार आहे. तरी सर्वांनी इथं उपस्थित राहावे असं माझी अपेक्षा आहे.
श्री बाळूमामाच्या मंदिरासाठी तुम्ही जे दगड आणलेत, अगदी रेखीव दगड आहेत, साधारणतः कोकणातील दगड आहेत, ते कसं डोक्यात आलं तुमच्या?
बरं, मी कोल्हापुरात जवळ असल्यामुळं गडहिंग्लज म्हणा, आजरा, चंदगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कारण त्या परिस्थितीनुसार तिथं चिऱ्याची खणी असल्यामुळं तिथलं बरंचसं मी माझ्या व्यवसायानिमित्त फिरलेलं आहे. फिरून माझ्या मित्रमंडळींचे घरं वगैरे बघून त्या पद्धतीचं डिझाईन एक आपल्याकडे व्हावं असं एक मनोमन इच्छा होती. मग त्या संदर्भात ते कारागीर एक लक्ष्मेश्वर गदग म्हणून कर्नाटकातले कारागीर एक गाव, साधारण एक 300 कुटुंब आहेत, ती महाराष्ट्र करणं अख्खं देशभरात हे पार अहमदाबाद, औरंगाबाद तेच काम करतात.
सगळं तेच
त्यात त्यांचं स्पेशालिटी आहे. आणि ह्या घराचे, या दगडाचे एक वैशिष्ट्य असं आहे, वातावरण किती थंड झालं किंवा गरम झालं तर ते सगळं गोष्टी कॅल्क्युलेशन मेंटेन ठेवतं. घर कायम एका लेवलला समपातळीवर हवामान मेंटेन ठेवतं. त्या अनुषंगानं आपलं दुष्काळ भाग इथं उष्णतेचं प्रमाण जास्त आहे. त्या अनुषंगानं ते मी ते दगडाचं चॉईस करून त्याला गिलाव काय केलेलं नाही, देवाचं जसं हेमाडपंथी नॅचरली स्टोन ठेवलेला आहे.
ते नॅचरली ठेवलं.
त्या अनुषंगानं ते बी लोकांनी इथं प्रत्यक्ष बघू शकताय, तसं मी सोय केलेलं आहे. आणि आम्ही धंद्याच्या निमित्त कोल्हापूरला स्थायिक असल्यामुळं कोणी इथं भक्त म्हणून आला, मित्र म्हणून आला, एक समाज कुठल्याही जरी आलं लहान मुलापासून शाळेच्या सहली जर इथं आला, इथं सगळं सोय करायचं नियोजन केलेलं आहे. तसं जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी, सर्व समाज बांधवांनी इथं येऊन इथलं बघून एक रोल मॉडेल कसं होता होईल त्यांचंही काय तर सल्ला मी घेणार आहे. त्या त्या अनुषंगानं जास्तीत जास्त येऊन लोकांनी इथं उपस्थित राहावं आणि सगळं कार्यक्रमच्या सोहळ्याच्या निमित्तानं सगळं बघावं आणि कंटिन्यू इथं समाजासाठीच मी अर्पणच केलेलं आहे देवस्थान. त्यामुळं इथं लाईफटाईममध्ये कुठेही येऊन कधी बी येऊन राहण्याची किंवा खाण्यापिण्याचे बी भविष्यात नियोजन आहे माझं करायचं. त्या अनुषंगानं सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे शेतकरी सध्या अनंत अडचणीशी एखादी वेळी मृत्यूला सुद्धा कवटाळतोय. मग त्या अनुषंगानं काही टेक्निकली, सायंटिफिकली इस्रायल पद्धतीने इथं काय शेती करता येईल का, ते सुद्धा कोल्हापुरातलं जे जसं काडसिद्ध सर एक रोल मॉडेल उभं आहे कणेरी मठ, त्या पद्धतीने इथं काय करता येईल का, असं एक माझं स्वप्न आहे. त्या अनुषंगाने त्या गोष्टी माझ्या एकानं हातानं होणार, सर्व समाज बांधव एकत्र यावं, काय तर विचारविनिमय करावं, त्या पद्धतीने वाटचाल करावं, एक शेतकऱ्याला एक दिशा द्यावं आणि अडचणीत बाहेर यावं आणि आपलं महाराष्ट्र देश गाव एक सुख समृद्ध व्हावं, एक माझी मनोमन इच्छा आहे. आणि मी धंदेवाला बिझनेसमॅन असल्यामुळं जास्तीत जास्त लोकांनी स्वतःचं उत्कर्ष करून घ्यावं, चांगल्या पद्धतीने शिक्षण घ्यावं आणि एक ह्या गोष्टीने एक आध्यात्मिक बाजू म्हणून एक कारण बी इतर शेतकऱ्याला मिळेल, मग त्या हिशोबाने त्यांनी फायदा घ्यावा आणि त्यांचं भविष्य उज्ज्वल करून घ्यावं अशी माझी इच्छा आहे.
किती एकर शेती आहे तुमची इथं?
इथं सध्या माझं 20 एकर शेती आहे.
आता काय लावले शेतीमध्ये?
आता एक 4 एकरमध्ये मी 400 आंब्याची बाग आणि 100 नारळाची झाडं, 100 सुपारीची झाडं एवढं प्लांटेशन करून तयार आहे.
उद्या भविष्यात बाळूमामाच्या मंदिरासाठी जर भक्तगण आले तर त्यांना बसण्याची वगैरे काय सोय आता होईल नियोजन केले?
हां, होणार. इथं बसण्याची, जेवणाची, खाण्याची सगळे इथं सोय होता होईल. त्यासाठी तुमच्या सहकार्याची गरज आहे. त्यामुळे हे काय इथं आमचं प्रॉपर्टीचं असं काय स्वप्न ठेवून आम्ही केलेलं नाही, हे लोकांसाठीच केलेलं आहे, समाजासाठीच हा केलेला आहे. त्या अनुषंगाने काय विचार द्यावं, घ्यावं, काय वेळ पडली तर श्रमदान करावं, त्या हिशोबानं जसं हा मोठं प्रस्थ व्हावं असंही माझं इच्छा आहे.
भविष्यात याचं मोठं प्रस्थ करणार तुम्ही.
त्या अनुषंगानं बाळूमामा इच्छा हे बी पूर्ण टाकल तुमच्या आशीर्वादानं, तुमच्या सहकार्यानं, असं मला मनोमन वाटतंय.
कोळगिरीच्या चौकामध्ये तुम्ही त्या मंदिराचं एक तुम्ही कमान बांधलेलं आहे, भैरवनाथ मंदिराचं, ते काय कशा पद्धतीने बांधले आणि का बांधले ते कमान?
बघ, कोळगिरीचं ग्रामदैवत श्री भैरवनाथ हे सलमडी रोडमध्ये येतं. हे हेमाडपंथी बांधकाम आहे. 2012 पूर्वी टोटली अविकसित असं मंदिर होतं, पण 2012 नंतर आमच्या गावचे सुपुत्र पाटील गुरुजी म्हणून आले. मग सगळ्या गावांनी मिळून त्यांच्या हातामध्ये ते मंदिराचं जबाबदारी दिली. त्यांनी स्वतःचं नोकरी सांभाळत सांभाळत माझ्यासारखे सामाजिक हेतू ठेवून आता जर तुम्ही बघितलं एक 10-15 वर्षापूर्वी जे मंदिर होतं, आता जमीन आसमानचा फरक आहे. तिथं जरी तू नुसतं येऊन एकदा गेला, परत परत अख्ख्या तालुक्यात तसं कुठं स्पॉट मिळणार नाही, तसं जागा कुठं मिळाल, एवढं तुम्हाला सुखानं समाधान राहता येईल, सावलाखाली बसता येईल. झाडांचं प्रगती झालं आहे, मंदिराचं सुद्धा प्रगती झालेलं आहे. त्या त्या हिशोबानंच डोक्यात घेऊन परत हे बी आमचं जमीन कारंज हद्दीत असल्यामुळं, कुळगिरी काय शिवर असल्यामुळं इथं त्याच पद्धतीने काय तर विकास व्हावं या हिशोबात विकासाच्या दृष्टिकोनातून हे माझा प्रयत्न आहे.
ओके, धन्यवाद. हे होते माझ्या समवेत श्री राजाराम साहेब अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी विकास केलेला आहे. शेतीच्या माध्यमातून सुद्धा कोळगिरी व परिसरातील लोकांना एक आधुनिक तंत्रज्ञान मिळालं पाहिजे, नॅचरल शेती कशा पद्धतीने केली पाहिजे याचे वेगवेगळे प्रयोगसुद्धा इथून पुढच्या काळामध्ये त्यांच्या या शेत.
नमस्कार, मी राजाराम शंकर चमकेरी, मुक्काम पोस्ट कोळगिरी. सन 2000 साली मी कोळगिरी गाव सोडून कोल्हापुरात नोकरीच्या रोजगाराच्या शोधामध्ये गेलो. कोल्हापूरला गेल्यावर बाळूमामाच्या भक्तीनं आदमापूरला जाणं येणं आजपर्यंत चालू आहे. आणि ते मी बाळूमामाचं निशिम भक्त असल्यामुळं मी माझ्या मळ्यामध्ये घेतलेल्या जमिनीमध्ये तुमचं मूर्तीचं प्रतिष्ठापना करून त्या अनुषंगानं काही सामाजिक कार्याचे हेतू ठेवून आज तागायत एक स्वप्न पूर्ण झालेलं आहे. त्या देवस्थानच्या ठिकाणी शेजारीच मी माझं स्वतःचं घर बांधून त्याचं बी वास्तुशांती त्याच दिवशी आयोजित केलेलं आहे. फक्त माझं एवढंच अपेक्षा आहे, जत हा संपूर्ण दुष्काळ भाग असल्यामुळं रोजगाराच्या विकासाच्या अनंत अडचणी आहेत. काही राजकारणाकडे चुका झाल्या असतील, काही लोकांच्या अर्धवट शिक्षण असल्यामुळं काही स्वतःहून त्यांना विकास करता आलं नाही. त्या अनुषंगानं मी एक व्यावसायिक म्हणून संपूर्ण देशभरात पुस्तकाचं होलसेल खरेदी विक्रीचा व्यवसाय सध्या करीत आहे. त्यामुळे एक समाजाचं देणं म्हणून, एक गावाची ओढ म्हणून आज काही मी माझं स्वप्न पूर्ण करण्यासाठी गावकऱ्यांना सहकार्य घेऊन गावकऱ्यांचं इथून पुढं भावी वाटचाल करण्याचं मी नियोजन केलेलं आहे. आणि शेती करत असताना टेक्निकली बहुत भरपूर इश्यू आहेत, तरीसुद्धा काही शेतकऱ्याच्या समोर इथं काहीतरी करून नवीन टेक्नॉलॉजी वापरून शेती कसं फायद्यात आणता येईल या अनुषंगानं अभ्यासपूर्वक माझा इथं प्रयत्न चालू आहे. मग इथं प्रत्येक शेतकरी बांधव इथं येऊन पाहावं एक रोल मॉडेल म्हणून. त्याचबरोबर एक कनेरी मठासारखं सेंद्रिय पद्धतीचं शेतीचं काय तर प्रशिक्षण देण्याचे माझं हेतू आहे. त्या अनुषंगानं 31 जुलै 2025ला कळशारोहण, बाळूमामाचं मंदिराचं प्रतिष्ठापना, त्यानंतर माझं वास्तू ही कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं राजकारण, समाजकारण, व्यावसायिक सर्व क्षेत्रातील नामवंतांच्या हस्ते इथं उद्घाटन करीत आहे. त्यानंतर <clears throat> काही विकासाच्या दृष्टिकोनातून इथं काही सामाजिक हेतू किंवा एखादा प्रकल्प राबवण्याची माझी मनोमन इच्छा आहे. माझा व्यवसाय व्यवस्थित सुशिक्षित असल्यामुळं फुल ना फुलाची पाकळी एक सामाजिक देण म्हणून सहकार्य करून एक समाज पुढं जावं, गाव पुढं जावं, तालुका पुढं जावं, आपलं महाराष्ट्र पुढं जावं, देश पुढं जावं, एक स्वच्छ हेतूने त्या त्या अनुसार मी प्रयत्न करणार आहे. इथून पुढे तशी वाटचाल राहणार आहे. त्यानंतर <clears throat> इतरही काही उद्योगधंदे वगैरे एखादा आपल्या काय आपल्या परिस्थितीनुसार काय उभा करता येईल का, रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील का, त्या अनुषंगाने सुद्धा काही माझा प्रयत्न राहणार आहे इथून पुढे. त्यामुळं इथं बी थोडंसं शेळीपालन, मेंढीपालन, गायपालन, पाण्याची थोडंसं सिस्टीम, थोडंसं पाण्याची सोय होत चाललेलं आहे. त्यामुळे लेबरच्या भरपूर काही प्रॉब्लेम्स आहेत. शेती कसं ऑटोमेशन करावं, कमीत कमी लेबरामध्ये कमीत कमी उत्पन्न खर्चावर शेती कसं करता येईल, असं इथं काय तर मी एक योजना करून ती एक आदर्श समाजासमोर ठेवायचा प्रयत्न करणार आहे. त्या अनुषंगानं सगळ्या इथं गावकऱ्यांनी सगळ्यांनी इथं यावं, प्रशिक्षण घ्यावं आणि त्यांनी स्वतंत्र फायद्यात शेती करून आज जे शेतकरी दुष्काळग्रस्त होऊन होरपळते, मृत्यूशी कवटाळून घेते, त्याला कुठेतरी एक मार्ग दिशा दाखवण्याचा माझा प्रयत्न राहील. त्या अनुषंगानं हे सगळं प्रायोजन आयोजलेलं आहे. 31 जुलैला सर्व माझ्या बंधू भगिनी, सर्व स्तरातील मान्यवरांनी इथं उपस्थित राहावं आणि मी त्यांचा स्वागत करीन. त्यांनी कार्यक्रमाला हजेरी लावून त्या दिवशी ही सोहळा संपन्न करावा असं माझी मनोमन इच्छा आहे.